Welcome to Bhausaheb ankita vlogs. मित्रांनो, आज चालू आहे बाजारला मी आणि आता कॅनलचं पाणी बघू शकता, बऱ्याच दिवस झालं चालू आहे, पण आपल्या बोरला काय आणखीन जपला नाही, पाणी कमीच आहे. त्याच्यामुळं रात्रभर जागून भरणं घ्यावं लागतं. पाणी कमी असल्यामुळे मित्रांनो, आपण रात्री विहिरीमध्ये पाणी टाकलं होतं. आता 12 वाजलेपर्यंत मग नळ आपल्या तिथून विहिरीहून पाईपलाईन नाही आपल्या, त्याच्यामुळे तिकून कसं तरी जोडून नळ्या हिकून गोळा कर, तिकून गोळा कर. आताशी चालू लय झटावं लागतं शेतीला, पर्याय नाही. झालं चालू मोटर. मित्रांनो, हा बघू शकता तुम्ही पाला किती सुकलाय. आता पाणी दिलं, एक तासानंतर पुन्हा व्हिडिओ काढून दाखवतो की कसा आहे. निंदाजी लग्नाला पुढे आमरा पुरी आली, बाकी काहीच नाही. का पुरी?
पुरी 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 भाजी काहीतरी घेऊन ये लवकर.
का? हा. जेवण हे केलंय, आता परीला खायला घेऊन चाललोय आता घरी. मोटर चालू करावं लागेल ना, राहिले पाणी काढायचं. हे बघा मित्रांनो, ही आपली समायची एरिया सगळ्यांच्यात आमच्यात. ह्याच्यात बघा पाणी कसं फुटले कॅनलला आलं. हिरवीला पाणी नसतं, पण कॅनलला आल्या सगळ्यात आधी हिला पाणी येतं. बघू शकता तुम्ही, वरून टिपकत आहे. या पपई खायला.